Sri Swami Samarth. शुभ सकाळ सर्वांना. नवरा बायकोचं नातं कसं असावं? घर दोघांचं असतं, घर दोघांचं असतं, ते दोघांनी सावरायचं असतं. एकाने पसरवलं तर दुसऱ्यांनी आवरायचं असतं, बरोबर का नाही? Sri Swami samarth. तुमचे माझ्या मराठी ब्लॉग चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. चला, सकाळची गडबड आहे, सकाळी स्वयंपाकाला लागलेली आहे, आंघोळ वगैरे झालेली आहे, देवपूजा राहिलेली आहे. तर म्हणलं अगोदर स्वयंपाक करून घेऊया, त्यानंतर देवपूजा करूया. तर स्वयंपाकात करीत आहे एक रस्सा भाजी आणि पोळ्या. रस्सा भाजी कोणती करीत आहे? मटकीची. अशा पद्धतीनं जर मटकीची भाजी केली ना, बोटं चाटून खातात, खूप टेस्ट होते, खूप म्हणलं तर खूप. सगळी फिनिश झालेली होती. काय काय घेतलेलं आहे सांगते. एक कांदा घेतलेला आहे मोठा उभा चिरून, 2 टोमॅटो घेतलेले आहेत, एक गाठी लसण घेतलेला आहे आणि अर्धी वाटी खोबऱ्याचा खीस घेतलेला आहे. खोबरं जर कोणाला आवडत नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी शेंगदाणेसुद्धा घेऊ शकता. सगळे मसाले कच्चे काढलेले आहेत, अजिबात भाजून घेतलेले नाही. कच्चा मसाला वापरून मटकीची भाजी इतकी टेस्ट होते ना, भयानक. तर तेल टाकलेलं आहे, त्यामध्ये ग्रेव्ही टाकलेली आहे. ग्रेव्ही तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यानंतर एक बटाटा एकदम बारीक चिरून घेतलेला आहे, ते टाकलेलं आहे. मसाल्यामध्ये घरगुती मसाले टाकलेले आहेत, लाल तिखट घातलेला आहे, हळद घातलेली आहे, मीठ घातलेलं आहे. कोणतासुद्धा सिक्रेट मसाला नाही, फक्त घरचे जे रोजचे मसाले आहेत ना तेच. आणि माझ्या किचनमध्ये असे मी वेगळे मसाले कोणतेच वापरत नाही, जेणेकरून आपल्या शरीरासाठी सुद्धा घातक असतात. तर बघा, बटाटा टाकल्याच्या नंतर मटकी घातलेली आहे धुवून, मोड आलेली मटकी आहे आणि थोडंसं पाणी घातलेलं आहे. पाणी घालून छान अशी कोथिंबीर घातलेली आहे आणि बटाटा शिजला का नाही पाहत आहे. तर बटाटा थोडासा शिजायचा राहिलेला होता, तोपर्यंत कणिक मळून ठेवलेली होती. मग आता भाजी झालेली आहे तर पोळ्या पण टाकून घेते, लगेच डब्बा द्यायचा आहे भरून. तर तिला रस्सा भाजी द्यायची नव्हती, ती म्हणली रस्सा नको, डब्यामध्ये सांडतोय बॅगमध्ये, त्यामुळं तिला मटकी मटकी काढून दिलेली आहे आणि 1.5 पोळी दिलेली आहे. एक पोळी इथं खाऊन जाते आणि 1.5 पोळी घेऊन जाते. अशा पद्धतीचा सकाळी डब्बा असतो. सकाळी डबा पण असते, देवपूजा पण असते, सगळ्यांची जेवायची गडबड पण असते. लेडीजच्या मागं सकाळी इतकी गडबड असते ना खूप. आणि दसरा पण काढायचा आहे. तर आता डब्बे वगैरे काढलेले आहेत आणि घासून पण घेतलेले आहेत, एकदम चकाचक. फक्त 3 रुपयाचं लिक्विड वापरून मी एवढे डब्बे घासलेले आहेत, फक्त 3च रुपयामध्ये. आणि तेलकट डाग निघालेले आहेत, एकदम चमचम चमकतात. बघू शकता तुम्ही, स्टीलचे डब्बे, प्लास्टिकचे डब्बे, ॲल्युमिनियमचे डब्बे, तुम्ही कोणतेही डब्बे भांडे घासू शकता. स्टीलचं जर रॅक असेल तर ते सुद्धा एकदम चकाचक निघतं, म्हणजे भांड्याला कशी अशी चमक येते हे जर वापरलं तर. ते काय आहे ते तुम्हाला मी पुढं चालून सांगणारच आहे. आणि आपलं ज्यांचं ओपन किचन आहे ना त्यांच्यासाठी तर खूपच महत्त्वाचा व्हिडिओ आहे हा. तर मी काय करते, ज्यावेळेस डब्बे वगैरे घासते ना, तसं तर आपण महिन्याला आवरावर करतो, ज्यावेळेस किराणा भरतो ना त्यावेळेस आवरावर असतेच, इतके घाण तर डब्बे होतच नाहीत. आणि महिलांना अशी सवय असली पाहिजे की जे डब्बा रिकामा झाला ते घासून ठेवायचा. तर मला तर तशी सवय आहे, तुम्हाला आहे का नाही नक्की कमेंट करून सांगा. मी काय करते, कोणतेही डब्बे रिकामे झाले ना तेव्हाच घासून ठेवत असते, जेणेकरून आपले डब्बे घाण पण होत नाहीत आणि घर पण स्वच्छ राहतं. तर आता एक ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे, ती ट्रिक फॉलो करा. मी पण करते बरेच वर्ष, माझं लग्न झालं ना तेव्हापासून करते. हे प्लास्टिकचे झाकण आहेत बघा, अजिबात घाण होत नाहीत. ज्यांचं ओपन किचन आहे ना त्यांच्यासाठी खूप छान आहे. ओपन किचनमध्ये काय होतं, स्वयंपाक केलं ना प्लास्टिकचे झाकण म्हणा, स्टीलचे झाकण म्हणा, ॲल्युमिनियमच्या डब्याचे झाकण म्हणा, चिकट होतात आणि मग घासताना आपल्याला 1 तास लागतो. इथं अर्धा तास लागायचा तर 1 तास लागतो. ही ट्रिक जर फॉलो केली तर आपला टाईम पण बचत होतो. आता हे प्लास्टिकचे झाकण आहेत, मी काय केले ह्याचे फक्त पेपर काढलेले आहेत, घासायची तर काही अजिबात गरज पण पडत नाही आणि वाटलंच तर फक्त आपण घासणीनं थोडंसं साबण वगैरे लावून घासू शकतो. हे बघा, अशा पद्धतीनं जुने कॅलेंडर असतात, घरामध्ये न्यूज पेपर असतात, डबे घासून झाले ना मस्त स्वच्छ झाकण पुसून घ्यायचे आणि त्यानंतर हे पेपर जे आहेत ना मी जसं व्हिडिओमध्ये दाखवत आहे ना तशा पद्धतीनं लावून घ्यायचं. असे झाकण राहतात बघा, अजिबात खराब होत नाहीत. मी तर खूप वर्षापासून, जसं माझं लग्न झालेलं आहे ना तेव्हापासून ही ट्रिक फॉलो करते. माझ्या डब्याचे झाकण अजिबात चिकट होत नाहीत, घासायला वेळ लागत नाही. आणि कशी वाटली ही माझी ट्रिक नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग अखंड दिवा कसा लावायचा, कोणत्या तेलाचा लावायचा, वात कशी वापरायची ते पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे. नवरात्रीमध्ये अखंड दिवा कसा लावावा? दिवा लावताना मनात संकल्प नक्की करा, दिवा कधीही खाली ठेवायचा नाही. एका पाटावर नवीन वस्त्र टाकून दिवा ठेवावा. साधे किंवा हळद मिश्रित तांदळाने अष्टदल कमल काढून त्यावर हळद कुंकू वाहून दिवा ठेवावा. दिव्याची वात मोठी ठेवावी. दिवा मोठा आणि खोलगट असावा. सकाळ संध्याकाळ दिव्यात तेल घालायचं. 2 वाती एकत्र करून एक वात बनवून लावावी. तुपाचा, तेलाचा, मोहरीच्या तेलाचा किंवा दिवा लावू शकतो. तुपाचा दिवा लावला तर देवीच्या उजव्या बाजूला ठेवावा. तेलाचा दिवा लावला तर देवीच्या डाव्या बाजूला ठेवावा. नवरात्रीमध्ये 9 दिवसात या 3 गोष्टी नक्की पाळाव्यात. तुम्ही नवरात्रीत 9 दिवस उपवास करू शकत नसाल तर नवरात्रीच्या पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करावा, देवीची पूजा करावी, अखंड दिवा लावावा. या नऊ दिवसात घरामध्ये स्वच्छता राहिली पाहिजे. नवरात्रीत कुमारिका भोजन नक्की करावे, यामुळे घरात अन्नाची कमतरता भासत नाही असे मानले जाते. त्यामुळे या गोष्टी नक्की कराव्या. कुमारिकेला मेकअपचे सामान गिफ्ट स्वरूपात द्यावे आणि कुमारिकेची ओटी भरावी. आपण नवरात्रीमध्ये रोज जरी कन्यापूजन केलं तरी खूप चांगलं असतं. जसं देवीची पूजा करतो ना तशाच पद्धतीने कुमारिकेची सुद्धा पूजा केली पाहिजे. हे पाहू शकता, आम्ही सगळ्या डब्यांना झाकण लावून घेतलेले आहेत, म्हणजे पेपर लावून, न्यूज पेपर लावून झाकण लावलेले आहेत. माझ्याकडे जुने कॅलेंडर जर असले ना, मी कॅलेंडरचे लावते. कॅलेंडरचे तर अजिबात खराब होत नाहीत. ज्यावेळेस आपण घर आवरायला काढतो ना, त्यावेळेस फक्त कपड्यानं पुसून घ्यायचं आणि डब्याला थोडंसं ओल्या कपड्यानं पुसायचं. अजिबात झाकणं खराब होत नाहीत. आता सगळे डब्बे घासून झालेले आहेत, तर तुम्हाला मी दाखवते काय टाकलेलं आहे लिक्विड. तर 3 शॅम्पू घेतलेले आहेत, चिक शॅम्पू घेतलेले आहेत 3 रुपयाचे 3, आणि 1 चमचा भरून मीठ घातलेला आहे, 1 चमचा भरून खायचा सोडा घातलेला आहे. यांनी तुमचे डब्बे इतके छान स्वच्छ निघतात ना, खूप स्वच्छ निघतात. यांनी नाही का किचनचे टाईल्ससुद्धा पुसू शकतात. तेलकट झालेले किचनचे टाईल्स असतात ना, चकाचक निघतात आणि जशाच तशी चमक येते. यामध्ये तुम्ही विनेगर किंवा लिंबूसुद्धा टाकू शकतात त्यांनी तर, आणि लिंबू नसेल तर लिंबू सत्वसुद्धा टाकू शकतात, त्यांनी तर एकदम चकाचक निघतात. कशी वाटली ही पण ट्रिक नक्की सांगा. आता डब्यामध्ये जे जे रिकामे केलेले होते ना ते सामान भरून टाकते. आता सध्या तर डब्बे सगळे रिकामे आहेत, कारण किराणा सामान भरायचं आहे, घासल्याशिवाय भरत नाही. आता हे पापड्या जे आहेत ना उपवासाचे आहेत, उन्हाळी वाळवण केलेलं. तर मी हे काय करते, छोट्या एका डब्यामध्ये काढून घेते. आपल्याला आता रोजचं उपवासाचं खायला लागतो ना तळायला म्हणून, आणि बाकीच्या मोठ्या डब्यामध्ये ठेवून लेंटरला ठेवून देते. हे बघा, अशा पद्धतीनं माझं दसऱ्याचं रुटीन चालू आहे. तुम्हाला कसं वाटतं नक्की कमेंट करून सांगा. आणि ह्या गव्हाच्या कुरड्या पण केलेल्या आहेत, त्या पण डब्यात भरून ठेवायच्या आहेत. जितकं जितकं सामान होतं तितकं तितकं भरलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं सेट केलेलं आहे किचन, थोडंफार केलेलं आहे, बाकीचं राहिलेलं आहे. आणि लेंटरवरचे डब्बे बघा, हे असे मस्त चमकतात डब्बे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक केल्याशिवाय जाऊ नका. ज्या ट्रिक मी फॉलो केलेल्या आहेत तुम्ही पण करा, खूप छान तुमचं किचन मस्त दिसतं, सुंदर एकदम. Sri Swami samarth. चला, कालपासून मी तुम्हाला आत्ता भेटत आहे. काल कारण काय झालं, गरमीनं नाही का इतका त्रास होऊ लागला, नंतर मी व्हिडिओच केला नाही, जितका केलेला होता तितकाच आहे. चला, आत्ता 11, 11:30 वाजलेले आहेत, आत्ता माझी आंघोळ झाली. आज सकाळपासून राहिलेले कपडे धुतले, देवाच्या आरत्या, दिवे, तांबे सगळे घासून ठेवलेत. आता टॉयलेट बाथरूम पण धुतले, टॉयलेट राहिले धुवायचं, उद्या धुणार आहे. बाथरूम स्वच्छ केलं आणि अंगण वगैरे घासून घेतलं. आता घरातला पसारा राहिला आहे. स्टीलचं रॅक होतं ते पण घासलेलं आहे. आणि माझे हात असे झालेत ना, आग व्हायला लागली नुसती पाण्यात. सकाळ उठलं ना तेव्हापासून चहा पिऊन जे कामाला लागले तेव्हापासून 11:30पर्यंत असे हात माझे हे झालेत नुसते. चला, आता घरातला पसारा राहिलाय ना ते आता थोडं थोडं आवरून घेते. देवघर धुवायचं आहे, देवघराच्या तिथलं साफ करायचं आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि ज्या ट्रिक फॉलो केलेल्या आहेत मी, तुम्ही करून बघा, खूप उपयोगाचे आहेत. Sri Swami samarth.